नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज नऊ मे आहे. नऊ मे दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहतो. मित्रांनो, प्रत्येक रोज दररोज वीस प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, सर्व सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. मित्रांनो, आपण पाहतोय आजचे महत्वाचे घडामोडी. कालचा प्रश्न होता, कोणत्या राज्य सरकारने पाच मे हा दिवस व्यापारी दिन म्हणून घोषित करणार आहे? तर तमिळनाडू सरकार घोषित करणार आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. दुसरा पहिला प्रश्न आजचा आजचा आपण नऊ मेचे पहिला प्रश्न पाहतोय, दोन हजार पंचवीस ची जागतिक पोलीस परिषद कुठे होणार आहे असा आपल्याला प्रश्न विचारला. लक्षात ठेवा की जागतिक पोलीस परिषद कुठे होणार आहे, तर ती दुबईमध्ये होणार आहे. कुठे? दुबईमध्ये. जागतिक पोलीस समिट पंचवीस तेरा ते पंधरा मे दोन हजार पंचवीस दरम्यान होणार आहे, लक्षात ठेवा. आणि उद्दिष्ट काय? जगातील पोलीस, सायबर गुन्हे आणि सार्वजनिक सुरक्षिततेवर नवीन कल्पना आणि तंत्रज्ञानावर चर्चा करणे हा त्याचा मुख्य उद्दिष्ट आहे. बघा, दोन हजार पंचवीस ची जागतिक पोलीस परिषद दुबईमध्ये होणार आहे. ओके, दुसरा प्रश्न, नमामी गंगे मिशन अंतर्गत लाल मुकुट असलेले कासव तीन दशकानंतर कोणत्या नदीत परतले आहे? लाल मुकुट असलेले, लक्षात ठेवा, तीन कासव दशका म्हणजे दहा वर्षांनंतर पुन्हा नदीत पसरले तर ते गंगामध्ये परतलेले आहेत, लक्षात ठेवा. आपली जी गंगा नदी आहे, लक्षात ठेवा, देशाची आपली महत्वाची नदी गंगा नदीमध्ये पुन्हा ते परतलेले आहे. एप्रिल पंचवीस रोजी राष्ट्रीय चंबळ अभयारण्य उत्तर प्रदेशच्या अंतर्गत आणि अंतर्गत असलेल्या गधेता कासव संवर्धन केंद्रातून वीस कासवांचे हस्तांतरण करून हैदरपूर पाणथळ प्रदेशात सोडण्यात आले. पावसाळ्यात हैदरपूर वेटलँड पूर्णपणे गंगेच्या मुख्य प्रवाहाशी जोडले जाईल, ज्यामुळे कासवांना तिच्या गतीने विखुरता येईल. ज्या प्रजातीची गंगामध्ये पुन्हा ओळख करून देण्याचा हा पहिलाच प्रयत्न आहे. लाल मुकुट असलेला कासव किंवा बंगाल छतावरील छतावरील कासव म्हणजे बाडगुर काचुगा ही दक्षिण आशियामध्ये आढळणारी गोड्या पाण्यातील कासवांची एक प्रजाती आहे. त्याची I U C N ची स्थिती गंभीरपणे धोक्यात आहे असं सांगितलेलं आहे आणि ती पूर्णपणे वाचवायचा आपण प्रयत्न करतोय. आणि दशकानंतर दहा वर्षानंतर लक्षात ठेवा, गंगेमध्ये पुन्हा लाल मुकुट असलेले कासव सोडण्यात आलेले आहेत. ओके, तिसरा प्रश्न बघतोय, care age state ranking report पंचवीस मध्ये कोणत्या राज्याचा पहिला क्रमांक लागतो? आपण जर पाहायला गेला, आपल्याला विचारले तर पहिला क्रमांक कोणत्या राज्याचा लागतो, तर आपलं राज्य महाराष्ट्र. केअर स्टेट रँकिंग मध्ये रिपोर्ट विविध भारतीय राज्य विकासांच्या विविध क्षेत्रात त्यांची किती चांगली कामगिरी करत आहे असे दर्शवते. प्रमुख सात आयामाच्या द्वारे रेटिंग काढले जाते. आर्थिक कामगिरी असेल, राजकोषीय व्यवस्थापन, राजकोषीय पाहिलं ते व्यवस्थापन असेल, पायाभूत सुविधा विकास असेल, आर्थिक क्षेत्राची वाढ, सामाजिक विकास, प्रशासन गुणवत्ता आणि पर्यावरणता पर्यावरण लक्षात ठेवा, याची ज्या सात आयाम आहेत, सात आयामाद्वारे care state rare state ranking report दिला जातो. त्यात महाराष्ट्र आपलं राज्य पहिल्या क्रमांकावर आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके. पर्यावरण शाश्वतता पाहिलं तर मित्रांनो लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. सात आयाम आहेत, लक्षात ठेवा, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. चौथा, अकराव्या बुड बुडोकान आंतरराष्ट्रीय कराटे चॅम्पियनशिपमध्ये कुमाईट प्रकार कुमार गटात सॉरी कुमार प्रकारात कोणी सुवर्ण पदक जिंकलेलं आहे असं आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. लक्षात ठेवा, कुमार गटामध्ये कोणी पदक मिळवलेलं आहे. ठीक आहे, तर राजन मेहता, अनाराध्य पंचवट दोन्ही यापैकी तो उत्तर आहे अनाराध्य पंचवट यांनी मिळवलेलं आहे. दुबई येथे अकरावी युडोकोन आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धा आयोजित केली गेली, तिथे हा पुरस्कार त्यांना हा सुवर्ण पदक मिळालेला आहे कुमार गटात. मित्रांनो थोडासा इथे पॉइंट आहे. पुढं डब्ल्यू एच ओ ने कोणत्या शहराला वयोमानानुसार अनुकूल शहर म्हणून मान्यता दिली आहे? शहर विचारलंय तर लक्षात ठेवा, कोझिकोड या शहराला वयोमानानुसार अनुकूल शहर म्हणून मान्यता दिलेली आहे. युनेस्कोने कोझिकोड हे भारतातील पहिले साहित्य शहर म्हणून घोषित केले. मसाले संशोधन संस्था कोझिकोड येथे सुद्धा आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. नेक्स्ट सहावा प्रश्न पाहतोय, देशातील पहिल्या ए आय आधारित डेटा सेंटर पार्कची पायाभरणी नुकतीच कुठे झाली आहे? तर लक्षात ठेवा, छत्तीसगडमध्ये झालेली आहे. आता छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साय यांनी छत्तीसगडमध्ये नया रायपूर देशातील पहिल्या ए आय आधारित डेटा सेंटरची पायाभरणी करणार आहेत किंवा केली आहे असं आपल्याला म्हणता येईल. नेक्स्ट क्वेश्चन, मोहम्मद मुइज मुइझू हे कोणत्या देशाचे राष्ट्रपती आहेत ज्यांनी सर्वात जास्त वेळ पत्रकार परिषद आयोजित करण्याचा विश्वविक्रम केला आहे? तर ते मालदीवचे लक्षात ठेवा देशाचे राष्ट्रपती आहेत, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. मालदीवचे अध्यक्ष मोहम्मद मुइझू जवळपास पंधरा तास पत्रकार परिषद घेऊन एक विश्वविक्रम केला, ज्यात त्यांनी जनतेच्या प्रश्नांची उत्तरे दिली. या मॅरेथॉन सत्रामध्ये एकोणीस मध्ये युक्रेनचे अध्यक्ष वोलोडिमिर झेलेन झेलेन्स्की यांनी स्थापित केलेल्या चौदा तासांचा पूर्वीचा विक्रम आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि भारतासोबतच्या कराराबाबतही त्यांनी आपली भूमिका मवाळ केली, त्यामुळे विरोधकांकडून टीकेची झोड उठलेली आहे. ठीक आहे, आणखी एक पॉईंट महत्वाचा आहे, तर मोहम्मद मुइझू लक्षात ठेवा, पत्रकार परिषदेतले पंधरा तास त्यांनी रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन आठवा, एक मे दोन हजार पंचवीस रोजी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेची किती वर्ष पूर्ण झालेली आहेत असा प्रश्न विचारलाय.
तर टोटल नऊ वर्ष पूर्ण झालेली आहेत. ही योजना एक मे दोन हजार सोळा रोजी उत्तर प्रदेशातील बालिया जिल्ह्यातून पी एम मोदी यांनी यांच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात आली. गरीब आणि वंचित कुटुंबातील महिलांना मोफत एल पी जी कनेक्शन प्रदान करणे हा त्याचा उद्दिष्ट आहे, जेणेकरून त्यांना लाकूड, कोळसा, शेण इत्यादी पारंपरिक प्रदूषणकारी प्रदूषणकारी इंधनापासून मुक्तता मिळेल. आतापर्यंत दहा पॉईंट तेहतीस कोटीहून अधिक कुटुंबांना योजनेचा लाभ झाला आहे आणि एल पी जी सिलेंडर दोनशे अडतीस कोटीहून अधिक वेळा रिफिल करण्यात आलेले आहेत. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. म्हणजे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेला बरोबर नऊ वर्ष पूर्ण झालेले आहेत. नववा प्रश्न, कोणत्या देशाने अर्थमंत्री सालेम बिन ब्रेक यांची नवीन पंतप्रधान म्हणून नियुक्ती केली आहे? ठीक आहे, बघा लक्षात ठेवा, आपल्याला प्रश्न विचारलाय तर अर्थमंत्री होते, आता ते कोण झाले? येमेनचे पंतप्रधान झालेले आहे. पाच मे पंचवीस रोजी नेतृत्वात महत्वपूर्ण बदल झाला, जेव्हा देशाच्या अध्यक्षीय नेतृत्व परिषदेने अर्थमंत्री सालेम सालेह बिन ब्रिक यांची नवीन पंतप्रधान म्हणून नियुक्ती केली. अहमद अवाद बिन मुबारक यांच्या राजीनाम्या राजीनाम्यानंतर हा बदल घडला, ज्यांनी गंभीर घटनात्मक मर्यादांचा हवाला देऊन राजीनामा दिला. राजधानी आहे सना, लक्षात ठेवा येमेनची. चलन आहे येमेनी रियाल, अधिकृत भाषा आहे अरबी आणि कोणत्या खंडात आहे? आशिया खंडामध्ये आहे, लक्षात असू दे. दहावा प्रश्न, मुंबईतील प्रवास आता अधिक सुलभ आणि स्मार्ट होणार असून बेस्ट बसेसची रिअल टाइम माहिती टिंबटिंब मॅपवर पाहता येणार आहे. तर उत्तर आहे गुगल वर मॅपवर पाहता येणार आहे. ओके, पुढील प्रश्न नेक्स्ट, लॉरेन्स ओंग यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? तर ते सिंगापूर देशाचे आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, बारावा प्रश्न, महाराणा प्रताप यांची जयंती नऊ मे रोजी साजरी होणाऱ्या टिंबटिंब जयंती आणि भारतातील सर्वात धाडसी प्रसिद्ध योद्ध्यांपैकी एक मेवाडचे महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त साजरी केली जाते. तर मित्रांनो कितवी जयंती असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर चारशे पंच्याऐंशीवी जयंती आहे. ठीक आहे, ओके, नेक्स्ट क्वेश्चन तेरावा, आठ मे पंचवीस रोजी जागतिक रेड क्रॉस आणि रेड क्रॉसेंट दिन या थीमसह साजरा करण्यात आला. तर मानवतेला जिवंत ठेवणे हे त्याची थीम आहे. मानवतेला जिवंत ठेवणे रेड क्रॉस चळवळीचे संस्थापक आणि पहिले नोबेल शांतता पुरस्कार विजेते जीन हेनरी डुनंट यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. लक्षात ठेवा रेड क्रॉस दिन सुद्धा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन चौदावा, आशियाई डेव्हलपमेंट बँक पंचवीसची परिषद इटलीमध्ये झाली, ती कितवी होती असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर ती अठ्ठावन्नवी परिषद आहे, लक्षात ठेवा. कितवी? अठ्ठावन्नवी परिषद आहे. पंधरा प्रश्न प्रश्न भारताने बंगालचे बार्ड म्हणून ओळखले जाणारे रवींद्रनाथ टागोर यांची कितवी जयंती साजरी होत आहे? तर लक्षात असू दे, इथे एक पॉईंट चुकला, वन एटी फोर झालाय, ॲक्च्युली वन सिक्स्टी फोर आहे. किती आहे? वन सिक्स्टी फोर आहे, लक्षात ठेवा. एकशे चौसष्टावी जयंती आहे. पुढं सोळावा प्रश्न, सात मे पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय बौद्ध संघ आणि कोणत्या देशाच्या राष्ट्रीय बौद्ध संघ यांच्यात एक नवीन सामंजस्य करार झालेला आहे? तर तो व्हिएतनाम देशासोबत करार केलेला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे सतरा प्रश्न, I I T अपग्रेडेशनसाठी राष्ट्रीय योजना आणि राष्ट्रीय उत्कृष्टता केंद्र पाच वर्षात किती कोटीची तरतूद करण्यात आली आहे? ठीक आहे सर, साठ हजार कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. ठीक आहे. आणि खर्च पाच वर्षात साठ हजार कोटीचा आहे, केंद्रीय हिस्सा तीस हजार कोटीचा, राज्याचा वाटा वीस हजार कोटीचा, उद्योग हिस्सा दहा हजार कोटीचा, केंद्रीय हिस्साच्या पन्नास टक्के भाग एडीबी आणि जागतिक बँकेद्वारे सह वित्त पुरवठा केला जाईल. कालावधी पाच वर्षाचा असेल आणि लाभार्थी वीस लाख तरुणांना कुशल बनवणे हा त्यांचा उद्दिष्ट आहे, लक्षात ठेवा. साठ हजार कोटीची तरतूद करण्यात आली आहे. अठरावा प्रश्न, कोणत्या क्रिकेटपटूची आगामी ट्वेंटी ट्वेंटी मुंबई लीग पंचवीस मध्ये नव्याने सुरू झालेल्या सोबो मुंबई फाल्कन संघाचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून अधिकृत कोणा घोषणा म्हणजे अधिकृत घोषणा करण्यात आली आहे? तर कपिल देव यांची घोषणा करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा. सोबो मुंबई फाल्कन संघाचा ब्रँड अँबॅसेडर. पुढे भारत सरकारने जागतिक बँकेचे विद्यमान कार्यकारी संचालक टिंबटिंब यांना I am F कार्यकारी मंडळावर त्यांचे प्रतिनिधी म्हणून नामांकित केले आहे. तर लक्षात ठेवा परमेश्वरन अय्यर. ठीक आहे. आणि के व्ही सुब्रमण्यम अगोदर होते, आता परमेश्वरन अय्यर झालेले आहे. पुढं विसावा प्रश्न, कोणत्या संघाने अलीकडे बी डब्ल्यू एफ सुदीरमन कप पंचवीसशे एकोणीसावी आवृत्ती जिंकली? तर चीन देशाने जिंकलेली आहे. आणि मित्र हो, आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, I C सीने जाहीर केलेल्या टी ट्वेंटी क्रमवारीत कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? आपल्याला उत्तर सांगायचं आहे Australia, Bharat, West Indies, England. आणि मित्र हो, आपण दररोज वीस प्रश्न घेत असतो आणि प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा असतो. ठीक आहे. आणि दररोज आपण सकाळी साडेसहा वाजता लेक्चर घेतो, जेणेकरून आपल्या सर्वांना उपयोग होईल. ठीक आहे. दररोज आपण साडेसहा वाजता भेटूया मित्रांनो, जेणेकरून प्रत्येकाला याची मदत होईल. ओके, धन्यवाद, thank you मित्रांनो.